सकाळच्या नाश्त्याला रवा पोहे उसळ खाऊन कंटाळला असाल तर नक्की या पद्धतीचे अगदी छान चटपटीत चटणी आणि त्यासोबत ह्या पद्धतीचे अगदी छान दोन प्रकारचे कुरकुरीत डोसे नक्की तुम्ही करून बघा. अगदी सर्वजण आवडून खातील एवढा छान चविष्ट असा हा नाश्ता तयार होतो. चला वेळ न घालवता लगेचच आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात प्रथम आपण टोमॅटोची आंबट गोड तिखट चवीची चटणी बनवून घेणार आहोत. त्यासाठी सर्वात आधी कढईही गरम करून घ्यायची, त्यामध्ये लगेचच आपण फक्त अर्धा चमचाभर तेल हे गरम करून घ्यायचं. तेलाचं प्रमाण गरजेनुसार आवडीनुसार आपण कमी जास्ती करून घेऊ शकतो. तेल हे अगदी छान कडकडीत तापल्यानंतर अर्धा चमचेवर जिरे अगदी ह्या पद्धतीने फुलून घ्या. त्यानंतर लगेच अर्धा चमचेवर उडीद डाळ आणि अर्धा चमचेवर यामध्ये आपण चणा डाळ ही छान हलकेशी ब्राऊन कलर येईपर्यंत याला परतून घेणार आहोत. जेवढा ह्या डाळीचा तडका अगदी परफेक्ट लागेल चटणीमध्ये तेवढी अगदी परफेक्ट अशी चविष्ट आपली चटणी ही तयार होते. म्हणून डाळ ही तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्या. हलकीशी गोल्डन कलर येईपर्यंत डाळ मी परतून घेतली. त्यानंतर यामध्ये आपण बारीक चिरून घेतलेल्या मध्यम आकाराचे तीन टमाटे हे टाकून घेऊया. टमाटे हे अगदी पिकलेले आपण वापरले, त्यामुळे आपली जी चटणी तिची चव देखील छान आंबट येतोय येते आणि अगदी परफेक्ट असा चटणीला कलर देखील येते. म्हणून यामध्ये लगेचच मी अगदी थोडीशी चिंचही घातली. चिंच नसेल तर आमचूर पावडरचा वापर केला तरी काही हरकत नाही. लगेचच याच्यामध्ये मी चवीनुसार मीठ, अगदी थोडीशी साखर, साखरेच्या जागेवरती आपण गुळाचा देखील वापर केला तरी काही हरकत नाही. तर हे संपूर्ण इन्ग्रेडियंट्स आपण व्यवस्थित मिक्स करून घ्या. हे व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर लगेचच आपण यामध्ये अगदी थोडीशी लाल तिखट, कितपत चटणी तिखट हवी त्यानुसार, जर लहान मुलं असतील तर अगदी कमी प्रमाणात इथे मी आता चटणीचा वापर केला आहे. तर त्यानंतर लगेच काय करायचं, यामध्ये अगदी अर्धा ग्लासभर आपण पाणी घालून याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर आता आपलं हे व्यवस्थित मिक्स करून घेतलंय. त्यानंतर लगेच काय करायचं, यावरती झाकण ठेवून मंद आचेवरती छान मऊ टमाटा मऊ होईपर्यंत आपण शिजवून घेऊया. चटणी आपली इकडे शिजते तोवर लगेच डोशांचं बॅटर आपण तयार करून घेऊया. तर डोशांचं बॅटर बनवण्यासाठी इथे मी रात्रभर भिजवून घेतलेले आपले जे ब्राऊन चणे असतात, काळे चणे, ते भिजवून घेतले. अगदी मऊसूद असे आपले चणे हे भिजलेले, त्यांना दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्या. पाण्याने धुतल्यानंतर लगेच त्याच्यातलं पाणी हे काढून ह्या पद्धतीने लगेच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हे चणे हे काढून घ्यायचे. नक्की तुम्ही या पद्धतीने आपल्या मुलांसाठी नाश्ता हा बनवून देत जा, अगदी आवर्जून बनवा. यामध्ये अगदी भरपूर असे प्रोटीन असतं. मुलांना जर आपण उसळ करून दिली तर ते खायला नकार देतात, पण अशा पद्धतीने वेगवेगळे पदार्थ जर करून दिले तर अगदी आवडून ते खातात. तर इथं लगेचच मी अगदी छोटी वाटीभर रवा घेत आहे, जाड बारीक कुठलाही वापरला तरी काही हरकत नाही.
गरजेनुसार हिरवी मिरची, कितपत डोसा तिखट हवा आहे त्यानुसार दोन ते तीन लसणाच्या पाकळ्या, एक ते दीड चमचेवर आल्याचा तुकडा, सॉरी एक ते दीड इंचवर आल्याचा तुकडा, बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर, अगदी थोडीशी यामध्ये आपण दही घातले. दही हे फर्मेंटेशनचं काम करेल म्हणून दह्याचा वापर आपण केला आहे. अगदी फ्रेश दही वापरा, त्यामुळे आपल्या डोस्याचा वास येणार नाही आणि आपला जो डोसा आहे आंबूस चवीला देखील लागणार नाही. लगेच याच्यात काय केलं मी अर्धा ग्लासभर पाणी घातले, चवीनुसार देखील मीठ आपण आताच टाकून मिक्सरला अगदी बारीक अशी आपण याची पेस्ट, अगदी फाईन अशी आपण याची पेस्ट ही तयार करून घ्यायची. तर अगदी परफेक्ट असं आपलं याचं डोस्यांचं बॅटर हे तयार झालं आहे. जर तुमचं पाणी कमी झालं असेल तर नंतरून देखील आपण यात पाणी घातलं तरी काही हरकत नाही. तर आता देखील माझं बॅटर थोडंसं मला घट्टसर वाटत होतं म्हणून आपण जे मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेतलेलं त्याचमध्ये थोडंसं पाणी टाकून त्याला धुवून यामध्ये मिक्स करून घेतले. तर अगदी परफेक्ट असं आपलं बॅटर हे तयार झालं आहे. बॅटरची कन्सिस्टन्सी आपल्या डोशांच्या याच्या बॅट याच्यावरती अवलंबून आहे. जर तुम्हाला अगदी बारीक डोसा बनवायचा असेल तर यामध्ये आणखी पाणी देखील आपण ॲड केलं तरी काही हरकत नाही. तर तिकडं आपलं आता बॅटर परफेक्ट तयार झालं आहे आणि इकडे देखील आपली चटणी देखील तयार झाली. म्हणजे टमाटे अगदी परफेक्ट असे शिजून तयार झाले. गॅस हा लगेच बंद करायचा. हलकंसं गार झाल्यानंतर लगेचच मी ते मिश्रण मिक्सरला मध्ये काढून मिक्सरच्या भांड्यात काढून मिक्सरला अगदी फाईन अशी तिची चटणी तयार करून घेतली. तर अगदी परफेक्ट अशी आपली टोमॅटोची चटणी ही तयार झाली. दिसायला देखील अगदी अप्रतिम अशी दिसते, चवीला देखील अगदी छान ती तयार होते. लय अगदी थोडंसं तेल घ्यायचं, त्यामध्ये मोहरी आणि कढीपत्ता टाकून अगदी गरमागरम फोडणी यावरती आपण लावून घ्यायची. तर अगदी छान अशी चटपटीत चवीची आंबट गोड अगदी परफेक्ट अशी डोशांसोबत खाल्ली जाणारी टोमॅटोची चटणी ही तयार झाली. आता आपली चटणी देखील तयार आहे आणि डोशांचं बॅटर देखील तयार झाले. चला आपण लगेच डोसे करायला घेऊया. तर डोसे बनवण्यासाठी इथे डोसा पॅन गरम करून घेतला आहे. आपला साधा तवा देखील आपण यासाठी वापरला तरी काही हरकत नाही. थोडंसं पाण्याचा तडका लावून ते पुसून घेतले, जेणेकरून जे तव्याचं टेम्परेचर असतं ते कमी होतं आणि आपल्याला तो डोसा व्यवस्थित पसरवता येतो. तर मी आता मध्यम आकाराचा हा डोसा बनवून घेते. अगदी जास्ती जाड आणि अगदी जास्ती बारीकही नाही, अशा पद्धतीचा अगदी प्लेन साधा असा हा डोसा आपण बनवून घेत आहोत. तर ह्या पद्धतीने अगदी परफेक्ट असा आपला डोसा हा तयार झाला आहे. तुम्ही बघू शकाल अगदी छान अशी आपल्या डोस्याला जाळीही पडली आहे. मंद आचेवरती छान कुरकुरीत होईपर्यंत आपण याला आता शिजवून घेणार आहोत. अगदी पटकन हा शिजतो, अजिबात जास्ती वेळ वगैरे लागत नाही. आपण यामध्ये रवा घातला आहे, रवा घातल्यामुळे अगदी कुरकुरीत तो तयार होतो. कलर देखील अप्रतिम असा आपल्या ह्या डोस्याला येतो. अगदी छान असा आपला परफेक्ट प्लेन डोसा हा तयार झाला आहे. लगेचच याला आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया.
तर अगदी सिंपल असा आपला डोसा तयार झाला आहे. त्यानंतर मुलांना अगदी चीजी आणि अगदी छान असा चटपटीत डोसा नेहमी आवडत असतो, तर त्याकरिता आता आपण अगदी छान चटपटीत असा डोसा बनवत आहोत. त्याचसारखं पाण्याचा सबका मारून आपण टेम्परेचर तव्याचं कमी करून घेतलं आणि त्यानंतर काय केलं आहे मी, त्यापेक्षा थोडासा जाडसर असा हा डोसा मी बनवला आहे. आपल्या आवडीनुसार आपण जाड बारीक करून घेऊ शकतो. जर तुम्हाला जाडसर आवडत नसेल तर तुम्ही अगदी बारीक देखील त्याला करून घेतला तरी काही हरकत नाही. लगेच याच्यामध्ये बारीक किसून घेतलेला गाजर, बारीक किसून घेतलेला बीट, मुलं असे बीट गाजर खायला पूर्णपणे नकार देतात, पण या पद्धतीने जर आपण त्यांना दिलं तर ते अगदी आवडून देखील खात असतात. म्हणून यावरती मी सर्वात आधी गाजर, बीट आणि वरून लगेच चीज हे घातले. पुन्हा आणखी तुम्हाला यामध्ये थोडेफार बदल करून घ्यायचे असतील तरी काही हरकत नाही. तर छान आपले आता ज्या भाज्या होत्या त्या देखील मऊ झाल्या आहेत आणि आपला जो डोसा होता तो देखील अगदी परफेक्ट असा कुरकुरीत तो तयार झाला आहे. तर दिसायला जेवढा सुंदर दिसतो आपला डोसा तेवढाच अगदी छान चविष्ट असा हा तयार होतो. मुलांना आपण डब्याला देखील बनवून दिला तरी काही हरकत नाही. या पद्धतीचं जर आपण बॅटर बनवून ठेवलं आणि मुलं ज्यावेळेस मधल्या वेळेसमध्ये आपल्याकडे काहीतरी चटपटीत मागितलं तर त्यांना लगेचच आपण पाच मिनिटात तयार करून देऊ शकतो. एवढा छान चविष्ट असा आपला हा चटपटीत डोसा हा तयार झाला आहे. तर अगदी छान अशी चटपटीत आपली टोमॅटोची चटणी आणि त्याचसोबत अगदी छान असा आपला डोसा हा तयार झाला आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा, कमेंट्स करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ अपलोड केले तर सगळ्यात आधी त्याचं नोटिफिकेशन मिळेल.